नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण फिफ्थ स्कॉलरशिपचा एक छानसा प्रश्न पाहणार. पहा या ठिकाणी, आणि हा प्रश्न शहाण्णव लोकांनी चुकवलेला आहे आणि फक्त अकरा लोकांचा हा प्रश्न बरोबर आलेला आहे. आणि काही प्रश्नांची उत्तरं ही फसवी असतात, ती कशी इथं बघा. Where should be the exclamation mark in the given sentence? दिलेल्या वाक्यामध्ये एक्सक्लमेशन मार्क कोठे येतो? Select the correct option. योग्य पर्याय निवडा. हा प्रश्न आलेला आहे दोन हजार वीसच्या पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये. गुड मॉर्निंग कोंडीबा हे आहे वाक्य. या वाक्यामध्ये एक्सक्लमेशन मार्क कुठे येतो? आफ्टर मॉर्निंग, मॉर्निंगच्या नंतर. शहाण्णव लोकांनी उत्तर दिलंय की मॉर्निंगच्या नंतर येतो. गुड मॉर्निंग कोंडीबामध्ये आफ्टर गुड, आफ्टर गुड म्हणजे इथं गुडच्या नंतर. बिफोर कोंडीबा, कोंडीबाच्या अगोदर म्हणजे या ठिकाणी. आणि आफ्टर कोंडीबा म्हणजे कोंडीबाच्या नंतर. तर कोंडीबाच्या नंतर हे याचं राईट उत्तर आहे. का म्हणून कुठला हा प्रश्न होता तर ते पाहूया इथं. प्रश्न हा कुठून विचारलेला आहे स्कॉलरशिपमध्ये? तर My English book class third three इथून विचारला आहे. कुठे बघा हे प्रश्न बघा, माय गुड मॉर्निंग कॉमा आणि हे कोंडीबा इथला हा प्रश्न आहे. यावरून, या वाक्यावरून हा प्रश्न दोन हजार वीसच्या परीक्षेत विचारलेला आहे. <coughs> मग तरी देखील उत्तर का म्हणून चुकलं? तर पहिलीच्या पुस्तकामध्ये तुम्ही शिकलं होतं, हे पहिलीचं पुस्तक आहे माय इंग्लिश बुक वन, इथं शिकलंय गुड मॉर्निंग, गुड आफ्टरनून. पण good morning, good afternoon, good evening एवढंच जर असेल तर त्यानंतर तुम्हाला एक्सक्लेमेशन मार्क येतो. पण जर त्यापुढे एखाद्याचं नाव असेल तर बघा, गुड मॉर्निंग कोंडीबा, कोंडीबाच्या नंतर एक्सक्लेमेशन मार्क आहे, गुड मॉर्निंगच्या नंतर कॉमा आहे. पुढे बघा, good morning comma O king, king नंतर एक्सक्लेमेशन मार्क. तर हे प्रश्न अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला विचारला जातो. त्यामुळे तुम्ही सर्वांनी काय करायचंय, क्लास वनचं पुस्तक वापरायचंय, क्लास टूचं पुस्तक पाहायचंय, क्लास थ्रीचं पुस्तक आहे हे, क्लास टूचं पुस्तक आहे हे, क्लास फाईव्हचं पुस्तक आहे आणि हे class one two three four five अशी सगळी पुस्तकं तुम्ही सर्वांनी अभ्यासायची. Class one two three four five, तर अशी पाचला पाच पुस्तकं तुम्ही सर्वांनी या ठिकाणी अभ्यासायची असतात. स्कॉलरशिपचा अभ्यास करत असताना याच पुस्तकांमधले प्रश्न तुम्हा सर्वांना विचारले जात असतात. काय करतायत मुलं? तर छोटा सोपा प्रश्न असतो, परंतु ते चुकतो. का म्हणून चुकतो? तर याच कारणामुळं. तर या प्रश्नाचं उत्तर शहाण्णव लोकांनी गुड मॉर्निंगच्या नंतर एक्सक्लेमेशन मार्क असं लिहिलंय, पण त्यांनी हा विचारच केला नाही की बघा आफ्टर मॉर्निंग, मॉर्निंगच्या नंतर म्हणजे इथं द्या, आणि इथं काय म्हणते बघा हा प्रश्न, बिफोर कोंडिबा. बिफोर कोंडिबा म्हणजे इथंच द्या. तर हे हे वाक्य आणि हे वाक्य सारखंच सांगत होतं. दोन वाक्य सारखंच सांगत असताना तुम्ही उत्तर एक नंबर का म्हणून लिहिलं असल, का लिहावं वाटलं असल? तर ते उत्तर कशा पद्धतीने चुकलंय ते तुमच्या लक्षात येईल तुम्ही जर पुस्तक पहिली, दुसरी, तिसरीची चांगली अभ्यासली असतील तर. त्यामुळं उत्तर आलेलं आहे बरोबर आफ्टर कोंडिबा, म्हणजे या कोंडिबाच्या नंतर इथे एक्सक्लेमेशन मार्क येणार आहे, इथे येणार नाही, इथं पण येणार नाही, हे लक्षात असू द्या. अशा प्रकारे छान प्रश्नांचा अभ्यास लक्षपूर्वक करायचा असतो, तर सर्वांनी त्याच्याकडं लक्ष द्यायचं आहे.